वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांना ईडीनं अटक केली आहे. अनिल पवारांबाबत ईडीनं कोर्टामध्ये धक्कादायक दावा केलेला आहे. माजी आयुक्त आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांनी लाचखोरीसाठी कोडनेमचा वापर केल्याचा दावा ईडीने कोर्टामध्ये केलेला आहे. तर दुसरीकडे माजी आयुक्तांच्या लाचखोरीचं रेकॉर्ड रेट कार्ड देखील झी चोवीस तासच्या हाती लागलेलं आहे. पाहूया.
अनिल पवारांच्या लाचखोरीचा कोडवर्ड, वसई विरार माजी आयुक्तांचा कारनामा, लाचखोरीचं रेट कार्डही झी चोवीस तासच्या हाती. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने अटक केली आहे. ईडीने तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अनिल पवार, वाय एस रेड्डी, माजी नगरसेवक आणि बिल्डर सीताराम गुप्ता आणि अरुण गुप्ता यांना अटक केली आहे. या प्रकरणात ईडीने विशेष न्यायालयात एक मोठा दावा केलाय. लाचखोरीसाठी माजी आयुक्त पवार हे कनिष्ठ अधिकाऱ्यांशी कोडनेमचा वापर करत असल्याचा दावा ईडीने केलाय. अनिल पवार त्यांचे कनिष्ठ अधिकारी, उपसंचालक वाय एस रेड्डी आणि बिल्डरांशी संपर्क साधताना सी आणि डी असे कोडनेम वापरल्याचा दावा करण्यात आलाय आणि प्रकल्प मंजुरीसाठी प्रति चौरस फूट वीस ते पंचवीस रुपये आणि काही प्रकरणांमध्ये पन्नास रुपये दराने लाच निश्चित केली होती. दरम्यान झी चोवीस तासच्या हाती माजी आयुक्तांच्या लाचखोरीचं रेट कार्डही लागलंय. कोणत्या विभागातून किती कमिशन घेतलं जात होतं त्यावर एक नजर टाकूया. कायदा विभागातून प्रत्येक फाईलसाठी पन्नास हजार ते एक लाख रुपये लाच घेतली जात होती. इंजिनिअरिंग विभागातून प्रत्येक फाईलसाठी पंचवीस हजार रुपये, ज्युनियर इंजिनियर प्रति चौरस फूट एक ते दोन रुपये घेत होता. नगरपालिका इंजिनियर प्रति चौरस फूट दोन रुपये घेत होता. टाउन प्लॅनिंग असिस्टंट डायरेक्टर प्रति चौरस फूट पाच रुपये, टाउन प्लॅनिंग डेप्युटी डायरेक्टर प्रति चौरस फूट दहा ते बारा रुपये घेत होता. तर मनपा आयुक्त प्रति चौरस फूट पंचवीस रुपये लाच घेत होता. अनिल पवार यांच्यावर ईडीने केलेल्या कारवाईनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ईडी संदर्भातील वक्तव्याचं स्वागत केलंय आणि हे स्वागत करताना त्यांनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधायची संधी सोडली नाहीये.
जेव्हा आमच्यासारख्या विरोधकांना अटक करत होते देशभरात, तेव्हा मोदी त्या कृतीचं समर्थन करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ईडी उत्तम प्रकारे काम करते और ईडी को मैंने खुली छूट दी है. आता जर प्रधानमंत्र्यांनी ईडीला खुली छूट दिलेली आहे आणि शिंदे गटाच्या संदर्भात मंत्र्याचा एक नातेवाईक पकडला गेला असेल तर पंतप्रधानांच्या वक्तव्याचं स्वागत केलं पाहिजे.
हाँ, प्रधानमंत्री ने सांगितलेलं, ईडी को खुली छूट दी है.
अनिल पवार यांनी केलेला भ्रष्टाचार हा राज्य सरकारच्या आशीर्वादाने झाल्याची टीका राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्याची मागणी ही आव्हाड यांनी केली आहे.
राज्य शासनाच्या आशीर्वादाने झालेल्या भ्रष्टाचारावर राज्य शासनाने लक्ष द्यावं. एवढा मोठा भ्रष्टाचार होतो, रेट लावला जातो की दोनशे का तीनशे रुपये स्क्वेअर फीटचा रेट होता. एवढी हिंमत होती कशी अधिकाऱ्यांना? जेव्हा वरती आका बसलेले असतात तेव्हा खालचा काका बिंदास असतो.
वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार हे ईडीच्या कोठडीत आहेत. आता त्यांच्या भ्रष्टाचाराच्या अनेक मोडस ऑपरेंडी ईडी कडून कोर्टात मांडण्यात येत आहेत. त्यामुळे अनिल पवार यांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.